सर.
थांबा ना.
हां सर, बोला.
आपल्या महान देशाची जी आद्य संस्कृती समजली जाते ती आहे ऋषी आणि कृषी संस्कृती. या कृषी संस्कृतीचा एकेकाळी ती खूप उच्च स्तरावर होती. त्यामध्येच वेदांची पठण आणि गठन झालं होतं आणि एक उच्च संस्कृती भारतामध्ये निर्माण झाली. ती संस्कृती पुनश्च निर्माण व्हावी यासाठी आधुनिक जगामध्ये आधुनिक काही आपण स्टेप्स घ्यायला पाहिजेत आणि ही कल्पना मला आज विठ्ठल मंदिरामध्ये सांगण्यात आली की ती कशी असू शकेल याच्यामध्ये आणि ती मला फार भावली. मला वाटते या दिशेने आपण प्रयत्न करूया, मिळून प्रयत्न करूया आणि इथे सर्व भाविक जनता भारत आपल्या महाराष्ट्राची इथे येते याच्यामध्ये. तर इथे जर आपण ही संकल्पना आणि हा जो संकल्प आहे हा जर समजून सांगितला आणि सरकारने याला पूर्णपणे साथ दिली किंवा त्या दुजोरा दिला तर नक्कीच हा संकल्प पूर्ती जाईल अशी माझी इच्छा आहे आणि यासाठी प्रयत्न व्हावेत असं करण्याचा प्रयत्न करावा ही माझी इच्छा आहे. नमस्कार.
सर, आपल्या प्रकल्पाला आपण सुवर्ण कृषी व ग्रामविकास असं संबोधताय आणि त्याचं अभ्यास, त्याचं संशोधन गेली 11 वर्ष आपण केलेलं आहे आणि ते आता पूर्णत्वाला आलं आहे. हा प्रकल्प इथं सुरू करावा हीच आपली मनोमन इच्छा आहे, हो ना सर?
बिलकुल, हेच आपण हे नक्कीच करूया याच्यामध्ये.
ठीक.
आणि हा अत्यंत महत्त्वाचा आहे, महाराष्ट्रासाठी तर आहेच, पण सर्व देशासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प ठरेल आणि हे दिशादर्शक असेल असं आम्हाला वाटतं.
ठीक सर, आभारी आहोत सर.